नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषिमित्र विशाल तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमार्फत जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे एकंदरीत आपल्या ऊस पिकामधील जे तण नियंत्रण कशा पद्धतीने तिथं 100% करू शकतो किंवा आपल्या ऊसामध्ये कुठकुठल्या प्रकारचे तणनाशकं आपण तिथं वापरून आपल्या ऊसातील वेगवेगळ्या प्रकारचे तण नियंत्रण तिथं करू शकतो. महत्त्वाचे म्हणजे जे ऊसामध्ये आपल्या लवाळा वगैरे जर असेल तर त्याच्यावरती देखील कशा प्रकारे आपण एकाच फवारणीमध्ये 100% तिथं नियंत्रण करू शकतो. तर या संदर्भात या व्हिडिओमध्ये एक सविस्तर माहिती मी तुमचा कृषिमित्र विशाल तुम्हाला देण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच आपल्या यूट्यूब चॅनल इथे सबस्क्राईब करून जे इतर ऊस उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना एकाच फवारणीमध्ये 100% उसातील तण नियंत्रण होण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर तण नियंत्रणाचा किंवा गवताचं व्यवस्थापन कशा प्रकारे करावं किंवा का करणं गरजेचं आहे याचा जर विचार केला, मित्रांनो, आपलं जे आपण वेगवेगळ्या प्रकारचे खतं वगैरे तिथं टाकत असतो आपल्या कोणत्याही पिकासाठी किंवा ऊस पिकासाठी, तर ते खतं आपलं जे गवत राहतं तर ते पूर्णपणे ओढून घेण्याचं काम करतात आणि जे आपलं मुख्य पीक आहे तर त्याला त्याची उपलब्धता होत नाही आणि एकंदरीत आपल्या पिकामध्ये उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात तिथं घट होऊ शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला आपल्या पिकामधील तण नियंत्रण करणं गरजेचं राहतं. मित्रांनो, कुठलंही तणनाशक आपल्या जमिनीवरती किंवा आपण आपल्या पिकावरती वापरत असाल तर ते आपल्या जमिनीसाठी हानिकारक आहे. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही लेबर लावून किंवा वेगवेगळ्या प्रकारचे उपाययोजना करून तिथं ऊसामधील किंवा कोणत्याही पिकामधील तर तिथे तण नियंत्रण करून घ्या. मित्रांनो, आपण तणनाशकाचा जर विचार केला की कुठकुठल्या प्रकारचे किंवा कोणते तणनाशके किंवा कोणत्या कंपन्याचे तणनाशक आपण आपल्या ऊस पिकावरती तिथे वापरू शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला 2-4 प्रकारचे तणनाशक सांगणार आहे आणि एकंदरीत तुम्हाला त्याचा वापर प्रमाण किती वापरायला पाहिजे आणि कोणत्या अवस्थेत ऊस लागवड करून किंवा ऊसाची छाटणी करून झाल्यानंतर कोणत्या स्टेजला किती दिवसांनी वापरणं गरजेचं आहे, तर या संदर्भात सविस्तर माहिती देणार आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर एक तणनाशक घेऊ जे की सिजेंटा कंपनीचं कॅलरीज एक्स्ट्रा नावाचं एक नवीन तणनाशक एक वर्षापासून मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. जर आपण त्याचा आपल्या ऊस पिकासाठी जर 25 लागवड करून झाल्यानंतर 25 ते 30 दिवसांनी आपल्याला तणनाशकाचा तिथं वापर करायचा आहे. मित्रांनो, आपण या तणनाशकाचा जर वापर केला तर निश्चितच 100% आपल्या ऊसामधील जे तण नियंत्रण तिथं होणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही या तणनाशकाचा वापर तुमच्या मक्का पिकावरती सुद्धा तिथं करू शकता. मित्रांनो, प्रमाणाचा जर विचार केला तर प्रति एकरासाठी मी प्रमाण सांगतो, प्रति पंपासाठी सांगत नाही. प्रति एकरासाठी आपल्याला कमीत कमी 150 ते 200 लिटर पाणी फवारायचे त्या पाण्यामध्ये 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 1400 मिली जे कॅलरीज एक्स्ट्रा या तणनाशकाचा तिथं फवारणीमध्ये 200 लिटर पाण्यासाठी प्रति एकरासाठी आपल्याला तिथं वापर करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हे झालं एक तणनाशक. त्याच्यानंतर आपण पुढच्या तणनाशकाचा जर विचार केला तर ते नामांकित खूप जुनं तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो, जे की आपलं टाटा कंपनीचं टाटा मॅट्री. शेतकरी मित्रांनो, टाटा मॅट्री हे एक तणनाशक आपल्याला तिथं वापरायचं आहे. प्लस याच्यासोबत आपल्याला अजून एक तणनाशक वापरायचं आहे, जेणेकरून आपलं 100% तिथं तण नियंत्रण होईल. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कॅलरीज एक्स्ट्रा हे तणनाशक वापरणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला ते एकच तणनाशक वापरायचे, परंतु जर तुम्ही टाटा मॅट्री वापरणार असाल तर याच्यासोबत आपल्याला 2,4-D हे एक तणनाशक वापरणं, दोघांचं कॉम्बिनेशन करून वापरणं आणि त्याच्यानंतर फवारणी करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, लागवड करून झाल्यानंतर 25 ते 30 दिवसांनी आपल्या ऊस पिकामधील आपल्याला तण नियंत्रण तिथं करणं खूप गरजेचं आहे. 25 ते 30 दिवसाच्या आसपास तुम्ही कॅलरीज एक्स्ट्रा किंवा जे आपलं जे टाटा मॅट्री सांगितलं किंवा त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला त्याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये 2,4-D घ्यायचं आहे. मित्रांनो, टाटा मॅट्रीच्या प्रमाणाचा जर विचार केला तर प्रति एकरासाठी 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला टाटा मॅट्री एक 250 ग्रॅम ते 300 ग्रॅम फवारणीसाठी वापरायचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपण 2,4-D या तणनाशकाचा जर विचार केला तर याचं प्रमाण आपल्याला प्रति एकरासाठी 800 मिली ते 1 लिटरपर्यंत आपण 200 लिटर पाण्यामध्ये 2,4-D plus Tata मॅट्री या दोघांचं कॉम्बिनेशन करून एकंदरीत फवारणी घेऊ शकतो. मित्रांनो, जर तुमच्या ऊसामध्ये लवाळा या तणाचा जास्त जास्त जर प्रादुर्भाव असेल, शेतकरी मित्रांनो, लवाळा हे असं तण आहे जे की सहजासहजी नियंत्रणात येत नाही किंवा सहजासहजी कुठल्याही तणनाशकाने जळत नाही, परंतु स्पेशली लवाळा जळण्यासाठी आपल्याकडे जे धानुका कंपनीचं सॅम्प्रा या नावाचं एक तणनाशक उपलब्ध झालेलं आहे. तर निश्चितच तुम्ही जे सॅम्प्रा या तणनाशकाचा तुमच्या ऊस पिकासाठी तिथं कुठल्याही स्टेजला तिथं वापर करू शकता. तर निश्चितच 100% मुळासकट जो तुमचा लवाळा असणार आहे तर तो तिथं जळालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या ऊस पिकामध्ये एकंदरीत तण नियंत्रण जर केलं तर 100% खूप चांगल्या प्रकारे तिथं तुम्हाला फायदा झालेला पाहायला मिळेल आणि एकंदरीत तुमचं 100% तिथं तण नियंत्रण झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जे इतर तुमचे शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जर त्यांना त्यांच्या ऊसामधील 100% तण नियंत्रण करायचं असेल तर एकंदरीत अशा पद्धतीने ते तिथं फवारणी घेऊ शकते आणि एकंदरीत त्यांचं उत्पन्न वाढण्यासाठी. मित्रांनो, उत्पन्न कसं वाढणार मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आपण जे अन्नद्रव्य वगैरे टाकणार आहे किंवा पाणी व्यवस्थापन करणार आहे तर ते 100% आपल्या ऊस पिकाला लागू होईल, जेणेकरून आपलं जर तण नियंत्रण झालेलं असेल तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ऊसाला तण नियंत्रण करून घ्या. लागवड करून झाल्यानंतर किंवा ऊसाची छाटणी करून झाल्यानंतर 25 ते 30 दिवसाच्या आसपास निश्चितच अशा स्वरूपाचं तण व्यवस्थापन तिथं करून घ्या. खूप चांगल्या प्रकारे तुमचं तण नियंत्रण तिथं झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, जे कॅलरीज एक्स्ट्रा आहे तर ते एकच आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे किंवा जे टाटा मॅट्री त्याच्यासोबत 2,4-D वापरायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या ऊस या पिकामध्ये लवाळ्याचं प्रमाण जास्त असेल तर 100% जे धानुका कंपनीचं सॅम्प्रा हे एक कीटक आपलं तणनाशक येतं, तर याचा वापर करून घ्या, खूप चांगल्या प्रकारे तिथं फायदा होईल. मित्रांनो, आपण ऊस पिकासंदर्भात खूप सारे ऑलरेडी व्हिडिओज बनवलेले आहेत. खत व्यवस्थापन, आळवणी व्यवस्थापन, ड्रीपद्वारे कशा प्रकारे विद्राव्य खतं सोडू शकतो, तर खूप सारे व्हिडिओज ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. जर ते तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही ऊस पिकासंदर्भात जी प्लेलिस्ट आहे तर ती ओपन करून तिथं त्याचा लाभ घेऊ शकता. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिले.